ऐन निवडणुकीत पालघरमध्ये एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे, कारण शिवसेनेचे पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पालघर लोकसभा निवडणुकीचे तिकीट मिळवण्यासाठी खासदार राजेंद्र गावित यांनी मोठी फिल्डिंग लावली होती. मात्र राजेंद्र गावित यांच्या विरोधात अनेक पदाधिकारी असल्याने त्यांना उमेदवारी मिळणं कठीण झालं होतं. त्यामुळे महायुतीचा उमेदवार निश्चित होत नव्हता. अखेर डॉक्टर हेमंत सवरा यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर राजेंद्र गावित नाराज झाले होते. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी वरिष्ठ पातळीवर दखल घेतली गेली. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश घेतला. भाजपच्या मुंबईतील कार्यालयात प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती होती. आता राजेंद्र गावित यांना मंत्रिपद मिळणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे.